तर अजितदादा महायुतीमधून बाहेर पडले असते, विजय वडेट्टीवारांचा खळबळजनक गौप्यस्फोट. केंद्रात मोदी सरकार आलं नसतं तर ajitpawar महायुतीतून बाहेर पडले असते, असा खळबळजनक मोठा गौप्यस्फोट विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पुढे विजय वडेट्टीवार असंही म्हणाले की अजितदादांच्या सर्व प्रकारच्या चौकशा बंद झाल्या आहेत. प्रफुल्ल पटेल यांचं ईडी प्रकरण बंद झालं आहे, छगन भुजबळांचंही तेच झालं आहे. सत्तेत जाऊन आपली प्रकरणं फाईल करून ते परत येत असतील तर ही नवी आयडिया आहे, असा खोचक टोला विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तर अजितदादा आणि eknathshinde यांच्यासोबत गेलेल्या 40 आमदारांची पुढच्या महिन्याभरात घरवापसी होणार आहे, अशी परिस्थिती राज्यात आहे. ते आमदार संपर्क साधत असल्याची माहिती आहे. वस्तुस्थिती नेमकी काय आहे माहीत नाही, मात्र या संदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे, असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे.
केला पण अपयश आला असं मी मानतो. मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एकतर कोणालाही मान सन्मान त्यांच्या संख्याबळावर मिळतो. या JDUची आणि चंद्राबाबू दोन बाबू यांचीच हालत तिथे काय होणार हे कळेल. पण आजच्या स्थितीमध्ये ajitpawar की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय? त्यामुळे जे जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आली आहे. कारण बार्गेनिंग पॉवर जी लागते ती त्यांची संपली आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांना राज्यमंत्री मिळालं तरी भरपूर आहे. ते खुशीनं घेतले तर ठीक, नाहीतर तेही मिळणार नाही, अशी अवस्था सध्या अजित पवारांची आहे, गटांची आहे.
भाऊ, पण त्यांनी खातं न घेता सरकारला एक इशारा दिला का ते एनडीएतून बाहेर पडू शकतात का, ज्या पद्धतीनं काल दिवसभर घडामोडी?
हे बघा, केंद्रातली सरकार आली नसती तर बाहेर पडले असते. आता त्यांचे सगळे जर प्रकरणं क्लोज झाले असतील, जसा आमच्या पटेल साहेबांचा ईडीचा मॅटर क्लोज झाला, आता अनेकांचे भुजबळ साहेबांचा मला वाटतं की ती स्थिती आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.